माझ्याकडे असलं असलं तर आयफोन सोळा खिशात हात होता बघा माझ्या आणि या कंपनीचा प्लॉट बघण्यासाठी पार्स जेनेटिक इंदूरची कंपनी आहे हा सीड गोल्ड आहे आणि या सीड गोल्ड या ठिकाणी पीक प्रतिशत पाण्यासाठी या ठिकाणी आलेलं आणि या ठिकाणी संपूर्ण शेतकरी देखील आहे म्हणजे याचं एक विशेष आहे केसाळ आहे केसाळ असल्यामुळे याच्या आलीचा देखील जास्त येत नाही त्याच्यानंतर सेकिंग पेस्टला देखील प्रतिकारक आहे आणि खूप असे शेंगा आहेत म्हणजे संपूर्ण बघितल्याच्यानंतर या जवळपास सरासरी नव्वद शंभर शेंगा तर सरासरी आहेत तसेच दीडशे दोनशे देखील आहेत झाडाला पण सरासरी नव्वद शंभर शेंगा आहे प्रत्येक झाडाला आहे आणि या शेतकऱ्याला विचारल्याच्यानंतर या शेतकऱ्यांनी एक देखील फवारणी केली नाही असं त्यांचं म म्हणणं आहे आणि हा बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण हे पीक आलेलं बहरलेलं आहे पण नाही हा आणि विशेष मध्ये साल देखील एकदम प्रतिकारक आहे त्याच्यामुळे खराब देखील होऊ शकत नाही म्हणजे हे भविष्यामध्ये वरदान सरासरी मी तुला कोणत्या कंपनी बारा तेरा गेल्या वर्षी अकोल्या कधी होता साडे बारा तेरा पर्यंत उतर आला हलक्या जमी याला जास्त येईल चौदा पंधराच्या पुढे चौदा पंधराला माझ्या डिटेल्स लिहून ठेवलं त्याच्यामध्ये बाजूच्या माझ्या बाजूला जवळपास बऱ्याच जाती येतात व्हरायटी येतात सगळ्या येलो मोजा करा पण त्या ह्या जाती उपजेलो हेच नाही येलो मोजाक नाही म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणाला सुट्ट तुम्हाला एक सांगतो एमपी जे आहे ना मध्य प्रदेश सोयाबीन इंदोर इंदोर आपल्या इकडल्या विद्यापीठ जाती तयार करतात पण सगळ्यात लवकर येणार जाती करणार इंदोर साहेबांची आमची भेट झाली होती एके दिवशी आणि त्यांनी मला सांगितलं हे आमचं एकदम बघा पीक कसं केले त्यांचं मला देखील कालच काढण्याचा मला वाटलं आता सोयाबीनची जे काही परिस्थिती आजची काय बघ शेतकरीची चारच्या पाचच्या वर आज जाती बरोबर नाहीत ना काही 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 कंपन्या काय करतात म्हणजे बरोबर आपल्या व्हरायटी बरोबर देत नाही शेतकऱ्याला असं पाहिजे की चांगले कंप वान देणार आता आम्ही तर दुकानदाराक सहभाग म्हणून घेतो आम्ही कोणत्या याच्याच मनावर घेतो ते सांगतात गेल्या वर्षी आलती जे नवीन जात आलते आम्ही पुरलो ती खूप वाढली पण त्याला शेंगच लागलं काय करता दोन तीन बॅगला सात क्विंटल सोयाबीन झालं पुलिस संगम था आप इस बार इमोवेज का 108 लगाएं और सीट बोर्ड लगाएं एक एक बेग लगा के पहले देखें आपको भरपूर उत्पादन आएगा इस बात की गारंटी है ठीक है ना साहब हम ही तो चाहिए ना, ना।

आमच्या इकडं शेतकरी स्प्रेस घेत नाही मी स्वतः प्रॅक्टिकली गड्या सोबत असतो कारण की ना मी शेतात नाही फिरले तर तुम्हाला काय माहिती सांगू म्हणून प्रॅक्टिकली मी स्वतः असतो पांढरी मासे आली काय आली कोणी सांगत नाही आणखी एक तुम्हाला एक माहिती असून सांगतो अशा जाती त्याला फोडकेळा लागते ह्या जातीला नाही माझ्या शेतात सगळीकडे शेकेपासून बऱ्याच जातीला काही येलो एकला हे येतात पण ह्या जाती काहीच गुण नाही याच्यावर लव आहे बघा लव असल्यामुळे काय होतं डंक करीत नाही तुम्ही कापसामध्ये बऱ्याच जाती येतात लव असणार आणि बऱ्याच कंपन्या त्या निघालेल्या आहेत ना त्यांच्या याच्या दोनच जाण आहेत पण याच्यामध्ये तीन तीन जाण आहेत केसाळमध्ये पहिले इंदूर सुद्धा शिक निघालेली होती त्या दोन जाणे होते खूप दिवसा गेले म्हणजे वाढलं ना उत्पादन वाढलं त्यांनी एक म्हणजे यांच्या ज्या कंपनी तज्ज्ञ येतो त्यांनी काय केलं अडिशनल म्हणजे काय असतं साहेबांचे तिथे सुद्धा तज्ज्ञ असतात म्हणजे ते संपूर्ण अभ्यास करू करू एक फॉरायटी निघाला दहा दहा वर्ष लागत तिथं म्हणजे आपण म्हणतो ना समजा एका दिवसात नाही निघत दहा वर्ष त्यांना मध्ये प्रैक्टिकल प्रैक्टिकल घ्यावं लागतं मग अठरा वर्ष पुढे लॉन्च करती या हमारे किसान से रिलेटेड वीडियो बनाने वाले हैं आपको क्या लगता है सोयाबीन को देखते हैं सर जी सोयाबीन जो है ना बहुत ही बढ़िया वैरायटी दिखे मैं मेरे खेत में मेरा खेत है पंद्रह एकड़ खेत में मेरे खेत में गन्ना कपास और सोयाबीन उत्पादन करता हूँ मैं भी फुले संगम लगाया इसी ईयर में है लेकिन फुले संगम के ऊपर बहुत ही बड़े ये मुझे जो का है अटक आहे लेकिन ये सोयाबीन को देखकर मुझे इतना बढ़िया लग रहा है ये सोयाबीन अगले साल मैं ट्राई करने वाला हूँ और सभी किसानों को ये मैं बात करने वाला हो कि ये सोयाबीन आप अच्छी तरह से ट्राई करके देखो पहले आप एक एकड़ पेर उग पैर के देखो और बाद में आप अगले साल अपना बढ़ा दो इसी तरह मैं बात करने वाला हो सभी किसानों को संत तुकाराम महाराजां त्यांचे आंबगान तो तू सांगितलं शुद्ध बीजपूर्ती प्रेयर असा गुमती बीज चांगला असेल तर ते फर चांगले चांगले त्यांच्या शेतावर पण आहे पण आहे राम राम सोयर हो सोयरे हो मी आज आलो इथं इझीडी येतो आपल्याकडून सोयऱ्याच सोयाबीन बघण्यासाठी तर खरंच खूप चांगल्या प्रकारे या सोयाबीनला शेंग पण आहे सीड गोल्ड नावाची बॅग आहे खरंच माझ्या इथं पण ही बॅग आहे शेंड्यापासून बुडापर्यंत एक नंबरची गच्च शेंग आहे आणि आमदार तर मी याची एक बॅग लावली पुढच्या वर्षी पूर्ण सोयाबीन हेच लावणार आहोत कारण शेतकऱ्याची गार प्रत्येक जागी मिळाली सोयाबीन आपण दुसऱ्या कंपनीचं वापरलं तीन चार क्विंटलचं सोयाबीन जर लावलं आपण टक्के चौदा ते पंधरा क्विंटलचं ॲवरेज येईल आणि याचं उत्पन्न वाढल्याच्यानंतर शेतकरी सुखी राहील त्याच्यामुळं पूर्ण पुढच्या वर्षी मी हे सोयाबीन वापरणार आणि यांना कंपनीला सपोर्ट करणार